नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजकाल आपण बघत आहोत की जमिनीचं आरोग्य बऱ्याच धोक्यात आलेलं आहे. मातीची गुणवत्ता किंवा सुपीकता जी आहे ती कमी कमी होत चाललेली आहे आणि यासाठी आपल्याला सेंद्रिय शेतीकडे वळणं खूप गरजेचं आहे. तर सेंद्रिय शेती करत असताना शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत, हिरवळीचे खतं असे बरेच पर्याय आहेत की जे आपल्या पिकामध्ये खत व्यवस्थापनामध्ये आपण वापरत आहोत. त्यातीलच एक गांडूळ खत. आता हे गांडूळ खत का महत्त्वाचं आहे किंवा गांडूळ खत म्हणजे काय, तर गांडूळ हे जे जीव आहे त्या जीवाने कुजलेला किंवा काडी कचरा, पालापाचोळा खाल्ल्यानंतर जी विष्ठा आपल्याला उपलब्ध होते ती एक गांडूळ खत असते. त्याला आपण काळं सोनं असंही म्हणतो. आता हे गांडूळ खत आपल्या शेताला वापरल्यानंतर आपल्या शेतामध्ये किंवा जमिनीमध्ये काय बदल होतो, तर जमिनीची जलधारण क्षमता वाढते, आपल्या पिकाची उत्पादकता वाढते, सोबतच जमिनीची गुणवत्ता वाढते. ह्या फायदे आपल्याला गांडूळ खतामुळे होतात. तसेच गांडूळ खतामुळे आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव असतात त्यांचंही प्रमाण वाढतं. सामान्य शेतकरीही गांडूळ खत घरी बनवू शकतो. यासाठी काय करायचं आहे, एक साधारण 10 फूट बाय 3 फूट किंवा 3 मीटर बाय 1 मीटर असा एक बेड आपल्या शेतामध्ये जिथं चांगली सावली आहे अशा ठिकाणी बनवायचा आहे. किंवा आज आपण बाजारात बघतो की तसे बेडही उपलब्ध असतात आणि तो बेड घ्यायचा. त्यानंतर आपला तो बेड पूर्णतः काडी कचरा किंवा आपल्याकडे जे उपलब्ध आहेत की पिकांचे अवशेष असतील, काडी कचरा असेल, याचा थोडासा एक थर आणि वरून थोडा बाकी शेणाचा थर असा देऊन तो पूर्ण भरून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 किलो गांडुळाचे बियाणे सोडायचे. दररोज त्याला थोडं पाणी देत राहायचं. असं आपल्याला 2 महिन्यापर्यंत त्या बेडपासून एक चांगल्या उत्तम गुणवत्तेचं गांडूळ खत उपलब्ध होईल. आणि हे गांडूळ खत काढताना आपण 1-2 दिवस तो ढीग चांगला वाळू उंच करायचा आणि त्याला थोडंसं सुकू द्यायचं, म्हणजे जेणेकरून ओलसर भागेत खाली गांडूळं निघून जातील, गांडुळांची संख्या खाली जाईल आणि आपल्याला वरचं वरचं गांडूळ खत मिळेल. आणि ते गांडूळ खत काढून घेऊन आपण चांगलं चाळून आपल्या शेतासाठी वापरू शकतो.